तर बघा मित्रांनो, आपला भाऊ आला खूप दिवसांनी भेटायला आपल्याला. जय महाराष्ट्र मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बघा सकाळचे आठ वाजलेत आता. तर मम्मी बसले इकडे चहा घेत आणि मला दिले दूध. तर आताच आंघोळ झालं, तर महादेवाला जाऊन आलो आधी. तर बघा सकाळचं कवळं ऊन आहे, तर मस्तपैकी फ्रेश वातावरण वाटतो बघा. हे बघा अजून चिमण्याचा आवाज येतोय, कवळं ऊन आहे. तर सगळ्यांचे सर्व सकाळचे आपापले कामं असते. बघा तुम्हाला गल्लीत दाखवतो. हे बघा सगळेजण इकडे बघा, काका ते पेपर ते वाचत बसले सकाळचं. मस्त वातावरण आहे. तर चला मित्रांनो, कंटाळी आले. बघा चिमण्यांचा आवाज कसा मस्तपैकी आवाज येतोय. तर चला आपण मग तर मित्रांनो चला आवरून झाले बघा, निघतोय दुकान आता. मग आता पुढचा व्हिडिओ चला दुकान गेल्यावर सुरू करतो मग. चला तर बघा मित्रांनो, निघालोय गाडीवर. तर आता वाजले दहा. तर बघा ऊन खूप वाढलंय आणि सकाळी दहालाच तडके बसायला लागले आता. तर बघा सावली आली, थोडं बरं वाटतंय उन्हा सावली झाडाखाली. आता झाडं गेले की परत ऊन लागतंय. तर चला आपलं काय दुकान जवळच आहे, ऊन भरपूर असल्यामुळे बघा. तर मित्रांनो बघा आलोय दुकानात. हे बघा आता उघडलंय, आता साफसफाई करायचं बाकी आहे आता. हे बघा तुम्हाला आता सावलीत आली जाणून येऊन किती बाहेर असा. तर चला मित्रांनो आधी आवरून घेतो दुकान. तर बघा मित्रांनो, आपला भाऊ आला खूप दिवसांनी भेटायला आपल्याला, बरं वाटलं भेटून. तर आपला अमोल दादा आहे, तर आपल्यासोबत अकॅडमीत होता भरतीच्या वेळेस. तर सोलापूरचाच आहे तोही, पण कसं कामाच्या वेळी बाहेर जात असतो येत असतो. मग मला कुठं दुकानच्या वेळी जाता येत नसतं कुठं. तर मला तो आज भेटायला आलाय. बघा कशी आमची दोघांची जोडी. तर हे बघा आपलं दुकान मागं इथं लाईटमुळे तुम्हाला दिसणार नाही नीट काही. मग कसं म्हणतो तुझं तब्येत वगैरे? काय मस्त एकदम मस्त.
तर आपला जीवाभावाचा मित्र आहे एकदम जिगरी. तर मित्रांनो, आताच घरी आलो बघा. आता वाजले रात्रीचे दहा. तर उशीर झाला यायला. तर आजचा छोटा व्हिडिओ कसा वाटतो नक्की सांगा. तर ब्लॉग इथे करतो. Bye bye, good night.